शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दादरमध्ये माय एज्युकेशन पगडी एकता संघच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन. रयतेचे राजे शिवछत्रपती महाराज यांच्या तीनशे पासष्टव्या जयंतीनिमित्त दादरमध्ये माय एज्युकेशन व पगडी एकता संघच्या अध्यक्ष मुकेश सर यांच्या नेतृत्वात वतीने शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दिवसभरातून इतिहासकालीन आठवणीचा पारंपरिक कार्यक्रम दादर स्टेशन नजीक गजबजलेल्या वर्दळीच्या परिसरात महाराजांच्या पराक्रमाची यांच्या शौर्य आणि आत्म्याचे स्मरण करण्यासाठी आपण एक भव्य कार्यक्रम आयोजन होते. त्याप्रसंगी या कार्यक्रमाला अनेक राजकीय नेते उपस्थित राहतील आणि कार्यक्रमादरम्यान दहा हजार लोक उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. दिवसभरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रयतेचे राजे शिवाजी महाराजांची देखणी रुबाबदार प्रतिमा लोकांचे आकर्षण ठरत होते. दिवसभरात शिवपूजनापासून शिवजयंतीनिमित्त दोन हजारहून अधिक दीप प्रज्वलित केले जातील. स्टार आंतरराष्ट्रीय कीर्ती प्रांजल रेवणकर यांचा मलकंब बालक मल्लाच्या थराराने लोकांची मने जिंकली. डोंबिवलीच्या पुणेरी ढोल ताशात संपूर्ण दादर भिजून गेली होती. मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. सर्व कार्यक्रमाचे लाईव्ह सादरीकरण करण्यात आली होती. या कार्यक्रमात विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील दिग्गज नेते मंडळींनी उपस्थित राहून भेट दिली. माजी आमदार सदा सरवणकर, माननीय आम नितीन सरदेसाई, शिल्लेकर मनसे यादी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक मुकेश सर, स्टार अध्यक्ष पगडी एकता संघ फाउंडेशन माय एज्युकेशन यांनी केली होती. कार्यक्रमास जनतेचा प्रचंड प्रतिसाद होता.
शुभेच्छा अर्थातच सगळ्यांना दिल्या, आत्तासुद्धा मी दिल्या की खूप चांगल्या पद्धतीने इथे आयोजकांनी हा उत्सव आयोजित केलेला आहे. पण शिवरायांचा महाराष्ट्र म्हणून आपण आपण सगळे आपली ओळख आहे आणि त्याचं जितकं जास्तीत जास्त त्यांनी जे गडकिल्ले बांधले त्याचं आपण संवर्धन करू शकलो तर खऱ्या अर्थानं महाराजांची सेवा आपण केली आणि असं होईल. त्यामुळे उपस्थित सगळ्यांनाच माझी नेहमीच विनंती असते आणि यापुढे राहील की त्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी जे काही आपल्याला शक्य असेल ते आपण सगळ्यांनी जरूर करावं. तीच खरं तर महाराजांची आठवण आणि त्यांची सेवा असेल. धन्यवाद.
सर्वात प्रथम आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी महाराजांना विनम्र अभिवादन करतो, मानाचा मुजरा करतो आणि आजच्या दिवशी, आजच्या या पवित्र दिवशी माझे मित्र, माझे सहकारी मुकेश सर यांनी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज इथे एक भव्य दिव्य असा महाराजांचा इथे एक जयंतीनिमित्त उत्साह साजरा करतायत. आणि मला असं वाटतं आज तुम्ही आज बघत असाल की दादरच्या या परिसरामध्ये स्टेशन लगत आज मोठ्या प्रमाणावर इथे विद्यार्थी वर्ग, तरुण वर्ग आणि प्रत्येक वयोगटातील व्यक्ती आज या उत्साहात सामील होत आहेत. मला असं वाटतं महाराजांचा पराक्रम आणि महाराजांनी जे हिंदवी स्वराज्यासाठी जो काय पुढाकार घेतला आणि एक दे देशाला एक चांगली दिशा दिलेली आहे, हा याच्यातून प्रत्येक युवाने नवीन पिढीला हे सांगण्याचा प्रयत्न आजच्या या जयंती उत्सवाच्या निमित्ताने मुकेश सर यांनी घे-, घेतलेला आहे. मला असं वाटतं मी त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अभि अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की आपण छत्रपती शिवाजी महाराज या यांचे विचार, यांनी घेतलेला हिंदवी स्वराज्यासाठी पुढाकार हा सर्व युवा पिढींपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद.
पूर्ण जगभरात साजरा महोत्सव साजरा केला जातो. काय सांगाल आज दिवशी काय शुभेच्छा?
कसं आहे, शिवाजी महाराजांची जयंती रोजच असायला हवी, कारण ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यांची
Sorry sir, sorry sir.
आजच्या या या शिवजयंती महोत्सवाला आपल्या विभागातील
जयंती आपण रोजच साजरी करायला हवी. आज त्यांची शासनाच्या शासनाच्या
अरे कोई व्हिडिओ तो लो उधर,
माननीय श्री सदा सरवणकर
ह्याच्याप्रमाणे आज जी काही
तू
साहेब,
महाराष्ट्रावर जो उत्सव साजरा होतोय, महोत्सव साजरा
व्हिडिओ घे त्याची त्याची
सिद्धिविनायक
होतोय,
तरी सोड येते का?
मंदिराचे अध्यक्ष
त्याबद्दल मला महाराष्ट्रातील सर्व जनतेंना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा शिवजयंतीनिमित्त.
यांनी भेट दिलेली आहे.
त्यांच्या आदर्शावरच सर्व तरुण पिढीने पुढे वाटचाल करायला हवी असे असं मला एकंदर वाटतंय.
महाराजांना ते नतमस्तक होत आहेत. मुकेश सर त्यांचा सत्कार करत आहेत.
आणि तरुणांनी महाराजांचा जो काही इतिहास आहे किंवा संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे त्याचं क खरोखर वाचन करायला हवं, कारण अलीकडच्या पिढीला महा शिवाजी महाराज असो किंवा संभाजी महाराज हे कुठे पाठ्यपुस्तकात शिकायला मिळत नाहीत. एक दोन तीन त्यांचे ते एपिसोड इन्सिडेंट सोडले तर बाकी काही शिकायला मिळत नाही. संपूर्ण हे शिकलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी वा वाचन संस्कृती जी आहे ही तरुणांमध्ये वृद्धिंगत होणं गरजेचं आहे. आणि त्यातून महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे दो दोन्हीही व्यक्तिमत्व महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी काय होते हे समजेल.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती अतिशय थाटात आमचे
Mukesh sir, Mukesh Mukesh sir.
Mukesh सरांच्या वतीने साजरी केली जाते. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं सर्वांचं एक दैवत आहे आणि आमची स्फूर्तिस्थान आहे. कामाची सुरुवात ही छत्रपतींचं नाव घेऊनच आम्ही करतो आणि छत्रपतींचा जयघोष हीच आमची खरी ताकद आहे. मला असं वाटतं प्रत्येक महाराष्ट्रातल्या तरुणाने छत्रपतींचा आदर्श समोर ठेवला पाहिजे आणि समाजाची सेवा करण्याचं त्यांनी व्रत हाती घेतलं पाहिजे. पुन्हा एकदा सरांचं मनापासून आभार व्यक्त करतोय की अतिशय सुंदर असा सोहळा त्यांनी या ठिकाणी आयोजित केला आणि त्या सोहळ्याला त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं.
अ, विविध कार्यक्रम मुकेश सरांनी साजरे केले होते. महाराजांचा कुठला आदर्श लोकांनी घ्यावा आणि ह्यापुढे राजकारणामध्ये जर यावं असं वाटतं?
महाराजांची सगळ्याच गोष्टीत आदर्श होते. ते लढवय्ये होते, आदर्श राजकारणी होते, आदर्श प्रशासन चालवणारे होते. त्यामुळे छत्रपतींचा प्रत्येक गुण हा घेण्यासारखा आहे आणि मला असं वाटतं ते आपली महाराष्ट्रातील जनतेची स्फूर्ती आहे. सगळ्यांनी ते अनुकरण केलं पाहिजे.
पहिली तर येथे जमलेले सारे हिंदू बांधव भगिनींनो, माझा परत बोलू. पहिलं तर इकडे जमलेले सारे जे बांधव भगिनींनो त्यांना शिवजयंतीची खूप हार्दिक शुभेच्छा. शिवाजी जयंती हे आपला ॲक्च्युली कार्यक्रम बोल बोलायला गेले तो हे आपल्या सर्वात हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम ॲक्च्युली बघितलं गेलं तर असं आहे. आज जे यूथ आहे, यूथना व्हॅलेंटाईन डे कधी साजरा होतो आहे, रोज डे कधी साजरा होतो आहे, चिल्ड्रन्स डे कधी साजरा होतो आहे हे सर्व माहीत आहे. पण एकोणीस तारखेला शिवजयंती आहे ही खूप कमी लोकांना माहीत आहे. त्यांचा ते कुठे जन्माला आले, रायगड किल्ला काय होता याची माहिती आता यूथला माहीत पाहिजे. आता हे टाईम आला आहे की महाराष्ट्रामध्ये जे लोक आता प पंधरा सोळा सतरा अठरा वर्षाचे मुलं जे आहे ते पुढे जाऊन त्यांना शिवाजी महाराजाबद्दल, संभाजी महाराजाबद्दल सर्व माहिती पाहिजे. आज जे आपले किड किल्ले आहे, एक पण आपला किल्ला व्यवस्थित नाही आहे, तर ते जे किल्ले आता आपण एकत्र येऊन त्या किल्ल्यांसोबत आपल्याला काय करावं लागणार. आता तुम्ही बघितलं तर मुघलांचे सर्व आता ताजमहल, बीबीचा मकबरा सर्व किती चांगले आहे, पण आपला एक पण किल्ला तसा नाही आहे करून. ते आप आपला महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की आपल्या महाराजांचा पण आता किल्ला राहिला नाही आहे करून, व्यवस्थितपणे राहिला नाही. म्हणून मी हे आजचा कार्यक्रम करून लोकांना समजावचा प्रयत्न करतो आहे की तुम्ही जे फॅन्सी जे आता व्हॅलेंटाईन डे, रोज डे जे साजरा करताय ते न साजरा करत तुम्ही शिवाजी जयंती किंवा संभाजी जयंती हे साजरा करा.
आता या सगळ्या गोष्टी इतिहासातला कालबाह्य होत चालल्या, पण तुम्ही मात्र का अशा उत्सवातून ते लोकांसमोर मांडलं, काय जी गरज, का काळाची गरज वाटते?
ॲक्च्युली माझे स्टुडंट्स मला विचारतात की सर तुम्ही महाराजांना दैवत बोलता की महाराज दैवत आहे का? ॲक्च्युली खरं बोलायला गेलो तर महाराज नसले असते तर आपले देऊळ नसले असते, तर तिकडे आपण कुठे जाऊन देव दिवा लावला असता? तर आपण जेव्हा पण मंदिरामध्ये जातो, दिवा लावतो, तर आपल्याला आपले वाघाचा मनामध्ये ह प्रत्येक वेळी स्मरण केल्याच पाहिजे. आणि ह्या प्रोग्राम केल्यानंतर मी लोकांना हे बोलू इच्छितो की तुम्ही पण प्रत्येक वर्षी हे करा. कार्यक्रम मी करणार की कोणी करणार हे आवश्यक नाही. इकडे राजनेता येणार, राजनेता बदलणार, पण तुम्ही हे प्रत्येक माणसाने, प्रत्येक महाराष्ट्राच्या माणसाने, प्रत्येक भारताच्या माणसाने शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा केला पाहिजे.
महाराजांनी मावळे घडवले, तुम्ही माय एज्युकेशनच्या माध्यमातून विद्यार्थी घडवताय, काय त्यांना आज संदेश द्याल?
मी जेव्हा हे क्लासेस स्टार्ट केला तर ॲक्च्युली बोलायचं प्र गेलं तर पंचवीस वर्ष झाले. आणि पंचवीस वर्ष जेव्हा आपण स्टार्ट केला तर मी एकदा शाळेमध्ये एक टीचरने मला विचारलं होतं की तुम्ही एक फ्रीडम फायटर्सचा लिहा, तेव्हा मी शिवाजी महाराजांना लिहिला होता. तर मला टीचरनी मार्क दिले नव्हते. तर मी माझ्या स्टुडंटना प्रत्येक दिवस महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल सांगतो. तुम्ही महाराजाच्या पाचवीच्या मुलाला पण विचारला की संभाजी महाराज, शिवाजी महाराज कोण होते, ते पण तुम्हाला सांगतात. आता छावा मूवी आज नवीन आली आहे, ते तुम्ही बघितलं असेल, त्याच्यानंतरचा भाग पण मी त्यांना सांगितलं कसा घडला, काय घडला करून.
काय संकल्प मुलांनी, विद्यार्थ्यांनी घ्यावा असं तुम्हाला वाटतं?
शिवाजी महाराज एक राजा तर आहेच, आपले महाराज आहेत, त्याच्यामध्ये काही कोणास शंकाच नाही, पण खरं सांगितलं गेले तर आपले ते दैवत आहे आणि सर्वांना त्यांना दैवत मानून घ्यायला पाहिजे, हे माझी आशा आहे.
धन्यवाद सर.